हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. स्वागत आहे तुमचं माझ्या मीना ब्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही सकाळी सकाळी मिस्टर पण घरी होते, तर मग सुमित, मी, ते आम्ही तिघं पण पांडव लेण्याला गेलेलो होतो. तर हे बघा, पांडव लेण्याला किती मोठी मोठी झाडे, छान. इथं हे रोप लावायला आणलेले वरती डोंगरावर. तर एकदम टोकाला काही आम्ही गेलो नाही, फक्त जिथपर्यंत लेणे आहे ना तिथपर्यंत गेलो होतो. आणि बघा, हा आजूबाजू वरून हा परिसर असा दिसतो. हा मुंबई आग्रा हायवे, गरवारे कंपनी वगैरे, आणि खूप छान दिसतं वरून एकदम. वातावरण बी सुंदर होतं पावसाचं आणि थोडा थोडा पाऊस पण पडत होता, बारीक बारीक बुरबुर चालू होती. एकदम छान वातावरण झालेलं होतं. मोठ्या मोठ्या बिल्डिंगा दिसत आहे, मुंबई आग्रा हायवे दिसतो, कंपन्या दिसत आहे. आणि इथे आता आम्ही वरती पोचलेलो होतो. तर हे मस्त मोठे मोठे दगडी खांब आहे आणि इथं कोरीव काम केलेले पांडवलेण्याला, छान गुफासारखं आहे इथं. आणि इथं पांडवलेण्याला वरती चालता चालता बोलायचं म्हटलं ना, खूप दम लागायचा. त्यामुळं मग मी काय केलं, घरी येऊन व्हॉइसवर दिला नुसता. मस्त या खडकामधून पाणी पाझरतंय, इतकं छान वाटायचं ना सकाळचं दृश्य हे. बघा किती छान पाणी पाझरतंय, एकदम असं गुफेसारखं वाटतंय. आणि मस्त मूर्तींचं बघा हे कोरीव काम, इतकं म्हणजे तेव्हाच हे किती जुनं काम आहे पण किती सुंदर आहे एकदम.
आणि इथं सकाळी सकाळी पांडवलेणीला आहे ना ट्रेकिंगला खूप माणसं, मुलं, मुली असे फॅमिली वगैरे भरपूर येतात इथं ट्रेकिंगला. आज काही एवढी गर्दी नव्हती, थोडंसं पाऊस होता भरपूर, त्यामुळं मग आज काही जास्त एवढी गर्दी नव्हती, नाही तर भरपूर गर्दी राहते वरती. हे अकॅडमीचे मुलं वगैरे हे वरती डोंगरावर जातात, टोकाला जातात एकदम वरती ते. तर मग मी इथून घरी गेल्यानंतर आंघोळ वगैरे करून आणि मला कार्यक्रमाला जायचं होतं गावाला एका.
हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मीना ब्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी चालली आहे, आठ तारीख आहे आज. आज मी चालली वर्षश्राद्धाला, माझ्या मामा बहिणीच्या सासूचं वर्षश्राद्ध आहे डुबेरला, तर तिकडं चालली आहे. हे घरी आहे, तर मग यांना स्वयंपाक केलेला आहे मी, कारल्याची भाजी, पोळ्या आणि धुणं भांडे वगैरे पण आवरले. हे बघा, हे बघा भांडे बी घासून ठेवले चहाचे, स्वयंपाकाचे, आणि किचन बी आवरलं आहे. इकडे कपडे पण झालेले धुवून. चला तर आम्ही निघतो आता, उशीर झालाय. तर हे बघा इथं सुमित आणि मी चालली आहे डुबेरला गाडीवर. तर सुमित पेट्रोल टाकू राहिला इथं. पेट्रोल टाकलं का लगेच निघतो. पाऊस पण उघडा आहे. हे बघा इथं ना टोल नाक्याच्या पुढे निघाल्यावर जोरात पाऊस लागला होता आम्हाला, त्यामुळं मग आम्ही थांबलो होतो एक ठिकाणी. आणि इथं आहे ना केळीचे ताजे चिप्स बनवून देत आहे. हे बघा केळीचे चिप्स बनवताय इथं. हे बघा एकदम ताजे करता इथं केळीचे चिप्स. कच्च्या केळी आहे तर त्या केळी. हे बघा हे इथं काही बनवलेले आहे. आणि टोल नाक्याच्या एकदम पुढेच आहे. हे बघा आलोय आम्ही आता डुबेरच्या बायपास जवळ उतरलोय. तर इकडं एकदम कोरडं आहे, अजिबात पाऊस नाही. आणि शिंदे पाशाच्या तिकडं किती पाऊस, आम्ही तर पूर्ण ओलं होऊन गेलो होतो, पण हवेनं सुकले पण आहे काही कपडे. हे बघा आणि किती हिरवगार दिसते मस्तपैकी. आणि ही नदी, या नदीचं मला काही नाव माहिती नाही का. बघा किती पाणी आहे नदीला. मस्त. हे बघा गावात पण आहे ना हिरवगार झाले मस्त, खूप सुधारणा झाली आहे गावाला पण आता. या रस्त्याला इथं पहिले भीती वाटायची यायची, आणि आता बघा किती दुकानं वगैरे झालेली आहे इथं, खूप दुकानं झालेली आहे इथं आता. रस्त्याने डायरेक्ट डोकी फाट्यापासूनच दुकानं झालेली. बघा भारी वाटतं गावाला, हिरवागार सगळीकडं. थोड्याशा सुखसुविधा कमी राहतात पण निसर्गरम्य वातावरण राहतं एकदम. हे बघ, हे बघा, ही दाट दिसतंय ना, ते आता डुबेरगाव जवळ आलेले आहे. तर इथून ही झाडांची अशी ताटीसारखं आहे ना, तर हे लागलं का मला, मी माझ्या आईबरोबर यायची ना लहान होती तेव्हा, तर इथपर्यंत आली का मग मला कळायचं का नाही आता डुबेर जवळ आले म्हणून. खूनच होती माझी कधी पण आहे. आणि माझं मामाचं गाव पण हेच आहे डुबेर, आणि दिलेलं पण डुबेरलाच आहे मला. त्यामुळं माझं हे एकदम लहानपणीपासून यायची जायची मी ह्या गावाला. रस्ता खूप खराब झालाय आता, नाही तर पहिले खूप छान रस्ता पण खूप छान होता इथला.
मुख दिलंय, त्या मुखाने काय करा, वाचे स्मरा राम, रामाचं स्मरण करा. कबीर महाराज म्हणतात रामाचं स्मरण करण्याकरिताच देवाने मुख दिलं. कमल मुख राम भजन को दिया, कमल मुख राम भजन को दिया. धारण करा. दुसऱ्या चरणात सांगतात चिंतन करा, संकट जाते. तिसऱ्या चरणामध्ये तुकाराम महाराजांचं मत आहे वाचे स्मरा राम. मग शंका असेल दोन अर्थानं आपल्याला संगती लावता येईल.
आम्ही आता पोचलेलो होतो इथं. सटवाई मंदिरातच होता वर्षश्राद्धाचा कार्यक्रम आणि जवळ मंदिराच्या ह्या बाजूलाच ही शेड बनवलेलं आहे इथं कार्यक्रमासाठी.
विठोबाचं नाव.
तर खूप मोठं शेड बनवलेली, पहिली नव्हती अशी सुविधा.
मावस भाऊजाई आहे. ए बाजूला नको, हाय कर जरा. ही आई आहे, ही माझी मोठी मावशी हात, आणि ही आहे माझी मावस बहीण. ही एक मावशी आहे माझी, अं, ही एक मावशी आहे. परत ही मामबहीण आहे माझी, तिच्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे. भरपूर ही मामाच्या मामबहिणीची पोरगी आहे. भरपूर नातेवाईक आहे. ही एक मावस भाऊजाई आहे माझी.
कीर्तन संपल्यानंतर मग जेवण करायला बसलो होतो आम्ही. तर जेवण वगैरे झालं आणि मग सटवाई मंदिरात मी थोडंसं शूट घेण्यासाठी गेली होती. माझ्या मावस बहिणी, आई आणि मी गेलेली होती मग तिथं.
ही आहे मामबहीण, ही मावस बहीण, ही मामभावाची बायको, ही पण मावस बहीण आहे, ही पण मावस बहीण आहे. हा, एवढ्या पण आलेल्या त्या वर्ष श्राद्धाला. आणि हे बघा इकडे अजून काही जेवण वगैरे चालू आहे.
असं काही नाही, असंच पाहिजे, साधं सिंपलच पाहिजे. व्हिडिओ काढलाय मी.
इथं आम्ही मंदिरात आलो आहे, पण पुजाऱ्यांनी बाहेरचं घेऊ दिलं, मधलं काही घेऊ दिलं नाही मला शूट. तर इथं मी तुम्हाला थोडीशी देवीबद्दल माहिती सांगते. हे मंदिर फक्त महाराष्ट्रात सात ठिकाणी असलेल्या शक्तिपीठांपैकी एक डुबेरे येथील श्री सटवाई देवी. पंचक्रोशीत नव्हे तर महाराष्ट्रात प्रसिद्ध असे जागृत देवस्थान आहे. येथे लहान मुलांचे जावळ काढणे, मुलं होण्यासाठी नवस बोलणे, लहान बाळांची रोगराईपासून मुक्तता करणे इत्यादी गोष्टींसाठी साकडे घातले जाते. साधारणपणे शंभर वर्षापूर्वी येथे गावच्या लोकसंख्येच्या तुलनेत मोठ्या प्रमाणात यात्रा भरत होती. सटवाई मातेच्या दर्शनासाठी लोक महाराष्ट्रातून महाराष्ट्रातूनच नव्हे तर गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक आदी राज्यातून भाविक श्रद्धेने येतात. सटीचा लेखाजोखा न चुके ब्रह्मांदिका असे म्हटल्या जाणाऱ्या या देवीच्या मंदिरात शेंदूर लावलेल्या दोन पाषाण मूर्तीसह सुबक अशी मनमोहक पंचधातूची पूर्ण भारतामध्ये एकमेव अशी मूर्ती आहे. बाळाचा जन्म झाल्यानंतर पाचव्या दिवशी त्याच्या कपाळावर त्याचे नशीब लिहिणारी देवता म्हणजे श्री सटवाई. नवस फेडण्यासाठी येणाऱ्या भाविक देवीला खेळणा पाळणा नाडापुडी अर्पण करतात. पूजा करण्यासाठी बाळाची आई देवीची वाट आपल्या केसांनी झाडते. पाच वेळा देवीला दंडवत घालते. जावळाचे केस काढण्याचा मान मामाचा असतो व आत्या ते जावळ आपल्या ओटीत झेलते. बरेच जण शिदा आणून येथे शिजवतात व देवीला नैवेद्य अर्पण करतात. देवीला गोड नैवेद्य प्रामुख्याने बाजरीची किंवा गव्हाची भाकरी व मेथीच्या भाजरी भाजीचा शाकाहारी नैवेद्य असतो. मात्र देवीच्या सारथी असलेल्या काळोबाला खारा नैवेद्य दाखवला जातो. काळोबाचे मंदिर देवी मंदिराच्या आवारातच आहे. भाविक आपल्या ऐ ऐपतीप्रमाणे विधी जत्रा करतात. देवीचा नवस फेडण्यासाठी आलेले भाविक दर्शन झाल्यानंतर कोणाच्याही घरी न जाता सरळ आपल्या गावाकडे घराकडे मार्गस्थ होतात. हा नियम तोडला तर गावातील ज्याच्या घरी हे भक्त जातील त्या यजमानाच्या घरातील लहान मुलांना त्रास होतो अशी भावना आहे. या मंदिरातील मूर्ती इतकी छान आहे. बाळाला मांडीवर घेऊन त्याच्या कपाळावर मोरपिसाने त्याचे नशीब लिहिणारी अशी मूर्ती आहे.